आय वेकअप विथ माय अलाम आय वेकअप विथ माय अलाम मी सकाळी गजराने जागी होते आय गेटअप ॲट अराऊंड सेवन इन द मॉर्निंग आय गेटअप ॲट अराऊंड सेवन इन द मॉर्निंग मी साधारण सकाळी सात वाजता उठतो किंवा उठते आय ब्रश माय टीथ आय ब्रश माय टीथ मी माझे दात घासते किंवा घासतो आय वॉश माय फेस आय वॉश माय फेस मी माझा चेहरा धुते किंवा धुतो आय कोम माय हेअर आय कोम माय हेअर मी माझे केस विंचरते किंवा विंचरतो देन आय टेक टी देन आय टेक टी नंतर मी चहा घेते किंवा घेतो आय समटाईम्स हॅव कॉफी आय समटाईम्स हॅव कॉफी कधी कधी मी कॉफी घेते किंवा घेतो आय रीड न्यूजपेपर आय रीड न्यूजपेपर मी पेपर वाचते किंवा वाचतो आय गो फॉर अ वॉक फॉर हाफ अॅन आवर आय गो फॉर अ वॉक फॉर हाफ ॲन आवर अर्ध्या तासासाठी मी चालायला जाते किंवा जातो समटाईम्स आय डू योगा समटाईम्स आय डू योगा कधी कधी मी योगा करते किंवा करतो आय टेक अ बात आफ्टर दॅट आय टेक अ बात आफ्टर दॅट त्यानंतर मी आंघोळ करते किंवा करतो आय गेट रेडी आय गेट रेडी मी तयार होते किंवा होतो हॅव माय ब्रेकफास्ट आय हॅव माय ब्रेकफस्ट मी माझं नाश्ता घेते किंवा घेतो अँड आय गो टू माय ऑफिस अँड आय गो टू माय ऑफिस आणि मग मी माझ्या ऑफिसला जाते किंवा जातो